सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि 9 नोव्हेंबर 2025 रोजी मैदान होते रुस्तम हिंद केसरी पर्व 2, म्हणजेच श्रीनाथ केसरीचं मैदान आहे. आणि त्या मैदानामध्ये फॉर्च्युनर आहेत 2 आणि नक्कीच सगळ्या महाराष्ट्राला त्या मैदानाची उत्सुकता लागलेली आहे की सगळे बैल टॉपच्या पैऱ्यात येत असतील. परंतु मी आज वेगळा विषय घेतोय. एक 10 बैल असतील त्या मैदानामध्ये आणि त्या 10 बैलामधील कोण टॉपचे 10 बैल असतील की ते फायनलमध्ये असतील फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये, रुस्तम हिंद केसरी पर्व 2च्या मैदानामध्ये कोण असतील. सुरुवात करतोय मी पहिल्याच बैलासोबत. पहिल्याच तो बैल त्या मैदानामध्ये 1 नंबरला 100% नाही 1000% राहणार असा रणवीर राहुल वाय पाटील अडवलीकर कल्याण यांचा पब्लिकचं भिताड मुंबईचं सलग 5 वर्ष त्या बैलाचा विजय रथ रोखणं कठीण होतं असा हा. तसेच त्या बैलाला एक मोठा किताब भारत केसरीचा थार जिंकलेला असा हा मथुर 1001 हा बैल आपल्याला दिसेल त्या रुस्तम हिंद केसरी पर्व 2च्या फायनलच्या मैदानामध्ये. 100% नाही 1001% हा मथुर दिसेल. या बैलगाडा क्षेत्रामध्ये जसा बकासूर देव आहे तसाच मथुर सुद्धा आहे आणि नक्कीच सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा काळजातला सुद्धा तो बैल आहे. नक्कीच राहुलबाईंची प्रतिष्ठा ज्यावेळेस पणाला लागते त्यावेळेस तो बैल उत्तर देतो, पळून उत्तर देतो. जरी त्याचं वय जरी होत असेल, वय जरी झालं असेल तरीही त्याच्या अंगात रग आणि धमक त्या मथुरच्या आहे. आणि नक्कीच मथुर हा त्या मैदानामध्ये फॉर्च्युनरच्या 100% 10 मध्ये तो फायनलमध्ये राहणारच. दुसरा नंबरचा बैल कोण असेल? महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या जो आहे तो 100% नाही 1001% राहणारच. ज्यावेळेस मोठं मैदान असतं त्यावेळेस तो बैल फायनलला असतोच. पुसेगावला फक्त थोडासा गाडी फॉल झाली होती लखनची दोघांची, परंतु झालं गेलं गंगेला मिळालं. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये हरण्या 722 100% तिथं असणार फायनलच्या त्या फॉर्च्युनरच्या मैदानाच्या फेऱ्यामध्ये. 3 नंबरचा बैल कोण असेल? 3 नंबरचा बैल असेल शाकीर पठाण यांचा राजा असेल. त्या बैलानं दाखवून दिले काठापूरच्या मैदानामध्ये, जरी माझ्यासोबत सम्राट हा नसेल तरी मी किंग मेकर आहे आणि किंग मेकर मला म्हणा आता तुम्ही, कारण की तुम्ही बघितले मथुर सोबत तो पळालेला, फायनलमध्ये राहिलेला, कासेगावमध्ये सुद्धा फायनलमध्ये राहिलेला, 5 लाखाच्या मैदानात सुद्धा मध्ये फायनलमध्ये राहिलेला. आणि नक्कीच हा बैल सुद्धा धमक आहे त्या बैलामध्ये, त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये तो सुद्धा राहणार आहे. बघूया काय होतंय, पैरा कोण असेल काय माहित नाही, एक अंदाज सांगितलेला आपण.
3 मी सांगितले तुम्हाला हे बैल असू शकतील. 4 नंबरचा बैल कोण असेल? 100% या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूरच असेल. प्रबळ दावेदार आहे तो या बैलगाडा क्षेत्रामध्ये फॉर्च्युनरचा, परंतु त्या फायनलमध्ये राहू शकतो, कारण की पहिले पैरे जे आहेत ते सगळे टॉपचे आहेत आणि कधीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये कधीच कुणी कुणाला समजायचं नसतं कमी. आणि हे मैदान जे आहे खूप मोठं आहे. या बैलगाड्याच्या इतिहासामध्ये प्रथमच होतं 2 फॉर्च्युनर मिळत आहेत 1 नंबरच्या बक्षीस. वा, काय मैदान आहे. नक्कीच बघूया रुस्तम हिंद केसरी पर्वच्या 2च्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका बैल, सगळ्यांचं काळीज, या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर 4 नंबर म्हणजेच त्या फायनलमध्ये राहणार आहे रुस्तम हिंद केसरी पर्वच्या. 5 नंबरचा बैल कोण असेल तो फायनलमध्ये असू शकतो. नक्कीच त्या बैलाचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा रुस्तम हिंद केसरी थारचा मानकरी असलेला महिब्या हा असणार आहे त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच संबंध महाराष्ट्राला माहिती आहे त्या बैलाचा इतिहास काय आहे. आणि नक्कीच बघूया काय पळतोय, कसा पळतोय, कशा पद्धतीनं पळतोय. इंजुरीमधून तो कमबॅक करतोय आणि त्या कमबॅकमध्ये तो पैरा कुणी असू द्या मग आपल्या महिब्याचा, त्या बैलाला माहित आहे मोठ्या मैदानामध्ये कसं पळायचं. भारत केसरीला बघितलंय तुम्ही काय पळालाय. भारतला आपल्या इजा झाली होती पाहिलं नाही तर 1 नंबर आता भारत केसरीच्या मैदानामध्ये तीच गाडी होती. आणि नक्कीच आता बघूया काय कमाल करतोय हा आपला सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या. खूप साऱ्या शुभेच्छा महिब्याला सुद्धा. 6 नंबरचा कोण असेल हा बैल की तो त्या फायनलमध्ये राहू शकतो? चिमण्या, शाकीर पठाण यांचा चिमण्या जो आहे तो 100% नाही 1001% त्या मैदानामध्ये फायनलमध्ये राहणार तो, कारण की चिमण्याचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. तो काय पळतो, अलीकडे 2 ते 3 महिने झाले त्याचा पळ खूप वाढलाय, खूप स्पीडनं पळतोय. आणि नक्कीच अमित भाडे यांचा हुकुमी एक्का येतो आणि नक्कीच तो त्या हुकुमी एक्क्याप्रमाणेच पळतोय, पळणार. खूप साऱ्या शुभेच्छा सुद्धा देतोय मी त्या चिमण्याला. 7 नंबरचा बैल कोण असेल? 7 नंबरचा बैल असेल नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या. पायरा कोणी असू दे त्या बैलाला, तो बैल राहतोच फायनलला. कितीही मोठं मैदान असू द्या, कितीही टॉपचे असू द्या, तो बैल फायनलला राहतोच. आबांचा पाखऱ्या, जरेकरांचा पाखऱ्या. नक्कीच बघूया काय पळतोय, काय कमाल करतोय हा पाखऱ्या. खूप साऱ्या शुभेच्छा त्या पाखऱ्याला सुद्धा. 8 नंबरचा पैरा, 8 नंबरचा कोण असेल बैल तो फायनल मध्ये राहील? किरणप्पा शालगाव कालगावकर, उत्तम शेटगवळी यांचा हिंद केसरी रैना जो आहे तो तुम्हाला दिसेल फायनल मध्ये. त्या बैलामध्ये अशी वेगळीच धमक आहे. काय फॉर्म आलाय त्या बैलाला. त्याच्या आता रेकॉर्ड जर काढले त्या हिंद केसरीचं मैदान झाल्यापासून क्वचितच एक 2 ते 3 मैदान असतील तो हरलाय, नाही तर प्रत्येक मैदानामध्ये फायनलला तरी राहतोयच. असा हा किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा किंग मेकर रैना. बघूया काय कमाल करतोय हा रैना. खूप साऱ्या शुभेच्छा त्या रैनाला.
9 नंबरचा कोण असेल? 9 नंबरचा जो बैल असेल तो टॉपचाच आहे, सम्राट आहे, शाकीर पठाण यांचा सम्राट आहे. आणि नक्कीच त्या बैलानं माहिती आहे सबंध महाराष्ट्राला दाखवून दिले की जसा राजा राजाचा गुरुच आहे तो, काही म्हणा तुम्ही त्या सम्राटला, खूप टॉपचा बैल आहे तो. आणि नक्कीच कितीही मोठी असू द्या बैल, त्यांना हरवण्याची धमक त्या बैलामध्ये आहे. उजव्या खांदी पळतो हा बैल आणि नक्कीच पब्लिकनं तर काही स्पीडच आहे त्या बैलाला. आणि नक्कीच तोच बैल मला वाटते 100% नाही 1000% त्या मैदानामध्ये फायनलमध्ये राहील. राजा आणि सम्राट ही जोडी नाही पळणार, वेगवेगळी फुटून पळणारी जोडी. मैदान जे आहे ते मोठं मैदान आहे. चुकून जर गटाला सेमीला जर हार झाली तर मग हुकला हुकला फॉर्च्युनरचा. जरी असतील त्यांच्याकडे 9 बैल, परंतु ही 2 हुकमी एक काही त्यांचं राजा आणि सम्राट. खूप साऱ्या शुभेच्छा मी देतो सम्राटला सुद्धा. आणि शेवटचा एक 10 नंबरचा बैल तो फायनलमध्ये कोण असेल? सगळ्यांचा लाडका बैल आहे तो लखन आहे. लखन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे तो बैल. मी वारंवार सांगतो, छत्रपती संभाजीनगरचे जेवढी बैल पळतात त्या बैलांचा तो हेड आहे. हेड आता म्हणजे नक्की काय, टॉपचा बैल, त्यांचा गुरु आहे तो, म्हणजे त्याच्या पुढे नाही जाऊ शकत आपल्या लखनच्या पुढे, कारण की लखन एक अनुभवी बैल आहे. आपण क्रिकेटची मॅच असू द्या, ज्यावेळेस सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागते, ज्यावेळेस ती मॅच विनर खेळाडू म्हणा तुम्ही, मॅच विनर आहे तो. रैनाच म्हणतो, सॉरी, रैना तर आहेच, लखन. बघूया लखन काय कमाल करतोय त्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. नक्कीच हे 10 बैल जे आहेत ते फायनलमध्ये राहतील रुस्तम हिंद केसरी पर्व 2 म्हणजेच श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. बघूया तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.